या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, महाराष्ट्र शासन महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना नोकरी आवश्यक आहे अशांसाठी सहाय्यक प्रबंधक गट ब म्हणजे वर्ग दोनच्या पदासाठी ही जाहिरात आहे. उपलब्ध पदसंख्या आहे पंधरा. भरावयाच्या पदाचा सामाजिक समांतर आरक्षणाबाबतचा तपशील खालीलप्रमाणे आहे. म्हणजे ही जी पंधरा पदं आहेत ती कशा पद्धतीने भरले जाणार आहेत. पहा, चार पदं महिलांसाठी राखीव आहेत आणि इतर अकरा पदं आणि असे पंधरा एकूण पदं त्या ठिकाणी आहेत. आणि एकूण पंधरा पदापैकी एक पद हे दिव्यांग, अंध व अल्पदृष्टीकरता आरक्षित झालेलं आहे. पहा, आता या प्रस्तुत जाहिरातीमध्ये विविध केलेले विहित केलेल्या अटी शर्ती पूर्तता करणाऱ्या उमेदवाराकडून आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे अर्ज मागवण्यात येत आहे. पहा, म्हणजे ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना करायचा आहे. अर्ज सादर करायचा कालावधी किती आहे तर दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी चौदा ते दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तेवीस एकोणसाठ, म्हणजेच या ठिकाणी एकवीस मार्च ते दहा एप्रिल या दरम्यान आपण अर्ज त्या ठिकाणी ऑनलाईन सादर कर करू शकतो. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याकरता अंतिम दिनांक दहा एप्रिलचाच आहे. ते म्हणजे दहा एप्रिललाच आपल्याला दहा एप्रिलच्या अगोदरच आपल्याला काय करावं लागेल, अर्ज त्या ठिकाणी सादर करावे लागेल. भारतीय स्टेट बँकमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यास अंतिम दिनांक दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये आपल्याला चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक त्या ठिकाणी पंधरा एप्रिल दिलेला आहे. त्यानंतर पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी त्या ठिकाणी सांगवाय सांगितलेल्या आहेत. भरावयाच्या उपरोक्त संवर्ग पदाचा सामाजिक समांतर आरक्षणाबाबतचा तपशील शासनाच्या मागणी पत्रकानुसार आहे. तसेच वर नमूद केलेल्या पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या सूचनेनुसार बदल होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पहा, शासनाकडून पदसंख्या व आरक्षणामध्ये बदल प्राप्त झाल्यास याबाबतची माहिती बदल वेळोवेळी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल व त्यानुसार भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. म्हणजे पहा, काय तर काही बदल असतील तर जे बदल आहेत ते ऑनलाईन संकेतस्थळावरती त्या ठिकाणी आपल्याला सांगितले जातील. पहा, विविध मार्ग, महिला, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, अनाथ इत्यादींसाठी सामाजिक व समांतर आरक्षण शासनाकडून वेळोवेळी जाहीर करण्यात येणाऱ्या आदेशानुसार राहील. विभुक विमुक्त जमाती, भटक्या जमाती, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विशेष मागा मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग आणि इतर मागासवर्गांचा दावा करणाऱ्या उमेदवारांनी ते समाजातील उन्नत किंवा प्रगत व्यक्तिगटात मोडत नाहीत असे अर्जामध्ये स्पष्टपणे नमूद करणे व त्याबाबत सक्षम प्राधिकरणाने प्रदान केलेल्या विविध नमुन्यातील वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. पहा, म्हणजे जे काही आरक्षणामध्ये मोडतायत अशा या आरक्षित व्यक्तींना नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र त्या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर शासन निर्णय महिला व बाल विकास विभाग दिनांक चार मे दोन हजार तेवीस अन्वये विहित कार्यपद्धतीनुसार अराखीव महिलांकरिता आरक्षित पदावरील निवडीसाठी अराखीव महिला तसेच सर्व मागास प्रवर्गातील महिलांनी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करण्याची अट रद्द करण्यात आलेली आहे. पहा, त्यानंतर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती वगळता अन्य मागास प्रवर्गातील महिलांकरता आरक्षित पदावरील निवडीसाठी दावा करू इच्छिणाऱ्या महिलांना संबंधित मागास प्रवर्गासाठी इतर मागास व बहुजन कल्याण विभाग तसेच सामान्य प्रशासन विभागाकडून वेळोवेळी विहित करण्यात आलेल्या आल्याप्रमाणे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करण्याच्या तरतुदी लागू राहतील. पहा, महिलांसाठी आरक्षित पदाकरता दावा करणाऱ्या उमेदवारांनी महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास अर्जामध्ये न चुकता महाराष्ट्राचे अधिवास असल्याबाबत तसेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती वगळून इतर सर्व मागास प्रवर्गातील महिलांसाठी नॉन क्रिमिनलमध्ये मोडत असल्याबाबतचा स्पष्टपणे दावा करणे आवश्यक आहे. पहा, ही महिलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण सूचना आहे. पहा, म्हणजे अशा पद्धतीचा हा जो अर्ज आहे तो अर्ज ते पहा त्या ठिकाणी या प्रस्तुत संवर्गात म्हणजे सन दोन हजार चोवीस पंचवीस अथवा पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात उन्नत अथवा प्रगत व्यक्तिगटात मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. म्हणजे पहा, या ठिकाणी जे आठ लाखाची उत्पन्न मर्यादा आहे त्या आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. खेळाडू आरक्षण असेल त्या संबंधी देखील व्यवस्थित पूर्ण माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. ती संपूर्ण माहिती तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या आणि नंतरच त्या ठिकाणी फॉर्म भरा. दिव्यांगाचं आरक्षण, दिव्यांगाला देखील एक जागा राखीव आहे आणि त्याचं आरक्षण कसं असेल ते देखील त्या ठिकाणी पूर्ण दिलेलं आहे. अनाथांचं आरक्षण कसं दिले आणि महत्त्वाचं म्हणजे याची वेतन श्रेणी यस सोळा म्हणजे रुपये चव्वेचाळीस हजार नऊशे ते रुपये एक लाख बेचाळीस हजार चारशे अधिक नियमानुसार अनुदान भत्ते त्या ठिकाणी आहे. म्हणजेच गट बचं हे अत्यंत महत्त्वाचं पद आहे, त्याला पगार देखील चांगला आहे. एस सोळा म्हणजे चव्वेचाळीस हजार नऊशेने त्या ठिकाणी पगार स्टार्ट होतोय, म्हणजे एक जवळजवळ लाखभर रुपये पगार त्या ठिकाणी मिळणार आहे. वयोमर्यादा वयोमर्यादा देखील त्या ठिकाणी सांगितलेली आहे. गणनेचा दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे अमागास मागासवर्गीय पहा म्हणजे आ अडोतीस वर्ष खुल्यासाठी अडोतीस वर्ष आहे आणि जे काही मागासवर्गीय असतात त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष, प्रावीण्यपात्र खेळाडू त्यांना देखील त्रेचाळीस, मागासवर्गीय अनाथ यांना देखील त्रेचाळीस वर्ष, माजी सैनिक आणीबाणी व अल्पसेवा सदिष्ट अधिकारी राजदिष्ट अधिकारी यांना तीन वर्ष, सैनिकी सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष, अशा पद्धतीत तीन वर्षापर्यंत माजी सैनिकांना त्या ठिकाणी म्हणजे रिटायर झाल्यानंतर ते तीन वर्षाच्या आत त्यांना ही जे पद आहे ते ग्रहण करणं आवश्यक आहे. दिव्यांग उमेदवारांना पंचेचाळीस वर्षाचं वयोमर्यादा त्या ठिकाणी दिलेलं आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी वयोमर्यादा आहे. म्हणजे जो खुला असेल तर त्याला अडतीस वर्ष आणि जो दिव्यांग असेल त्याला पंचेचाळीस वर्ष अशा पद्धतीची सवलत त्या ठिकाणी वयामध्ये आहे. आता शैक्षणिक अर्हता किंवा अनुभव, तर शैक्षणिक अर्हता याच्यामध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे process of degree in law of the recognise university, म्हणजे या ठिकाणी मान्य प्र मान्यताप्राप्त विद्यापीठाची लॉची डिग्री त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. आणि प्राधान्यशील अर्हता म्हणजे त्या ठिकाणी त्यांचं जर एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स एक्सपिरियन्सचा देखील काय केलं जातं आहे, प्राधान्यशील अर्हता त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. पहा, शैक्षणिक अर्हता गणना करण्याचा दिनांक प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकात संबंधित शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. पहा, म्हणजे ही शैक्षणिक अर्हता जाहिरात अर्ज सादर करण्यासाठी जो अंतिम दिनांक आहे त्या दिनांकाच्या अगोदर आपली ही जी अर्हता आहे ती पूर्ण असणं गरजेचं आहे. निवड प्रक्रिया याच्यामध्ये कशा पद्धतीची निवड प्रक्रिया असणार आहे ते देखील त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेले शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी अर्हता किमान असून किमान अर्हता धारण केली म्हणून उमेदवार मुलाखतीत बोलवण्याकरता पात्र असणार नाही. जाहिरात अनुसरून प्राप्त अर्जाची संख्या आयोगाच्या कार्यनियमावलीतील तरतुदीनुसार वाजवी प्रमाणापेक्षा जास्त असेल आणि अर्ज सादर केलेले सर्व पात्र उमेदवारांच्या मुलाखती घेणे सोयीस्कर नसल्यास मुलाखतीसाठी उमेदवाराची संख्या मर्यादित करण्याच्या दृष्टीने जाहिरातीमध्ये नमूद शैक्षणिक अर्हता आणि अनुभव यापेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता, अनुभव, अन्य योग्य निकष याच्या आधारे अथवा चाळणी परीक्षाद्वारे मुलाखतीस पात्र उमेदवारांची संख्या मर्यादित करण्यात येईल. चाळणी परीक्षा घेण्याचे निश्चित झाल्यास अर्हता आणि अथवा अनुभव शिथिल करणं केला जाणार नाही. पाच, चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षेचे माध्यम व इतर बाबी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार आहेत. चाळणी परीक्षा घेण्यात चाळणी परीक्षेचे गुण, मुलाखतीचे गुण एकत्रितरित्या विचारात घेऊन ती चाळणी परीक्षा न झाल्यास केवळ मुलाखतीच्या गुणाच्या आधारे उमेदवाराची शिफारस करण्यात येईल. मुलाखतीमध्ये किमान एक्केचाळीस टक्के व त्यापेक्षा जास्त गुण मिळाल्यास उमेदवाराची शिफारसीचा विचार केला जाईल. प्रस्तुत पदाची निवड प्रक्रिया पहा, तत्कालीन labour and social welfare department Bombay, date आहे पहा तीस एप्रिल एकोणीसशे एकोणसाठचे सेवा प्रवेश नियम तसे आयोगाकडून वेगवेगळ्या सुधारणात येणाऱ्या कार्यनियमावली किंवा कार्यपद्धतीनुसार राबवण्यात येतील. अशा पद्धतीने अर्ज करण्याची जी पद्धत आहे ती ऑनलाईन आहे आणि ह्या पद्धतीचा ऑनलाईन अर्ज करत असताना कागदपत्रे अपलोड करताना त्याची साईज आपल्याला पन्नास, कमीत कमी पन्नास के बी आणि जास्तीत जास्त पाचशे के बी त्या ठिकाणी ठेवायचे आहे. आणि या पद्धतीने आपले जे कागदपत्र आहेत ते आपल्याला काय करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत.
आणि ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज स्वीकारला जाणार आहे, त्याच्यामुळं हे ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज त्या ठिकाणी सादर करायचा आहे. शुल्क पहा, राखीव खुल्यासाठी तीनशे चौऱ्याण्णव रुपये शुल्क आहे आणि मागासवर्गीय किंवा आर्थिक दुर्बल, अनाथ, दिव्यांग याच्यासाठी दोनशे चौऱ्याण्णव रुपये शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. आणि अतिरिक्त काही चार्ज असेल बँकेचा तो चार्ज त्या ठिकाणी भरावा लागेल. आणि परीक्षा शुल्क ना परतावा आहे. एकदा तुम्ही परीक्षा शुल्क भरलं की तुम्हाला परत त्या ठिकाणी ते शुल्क मिळणार नाही. अशा पद्धतीचा अत्यंत महत्त्वपूर्ण अशी जाहिरात त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या ही जी M P S C मार्फत ही जी जे परीक्षा आहे ती परीक्षा गेली घेतली जाणार आहे. म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. नक्कीच जे विद्यार्थी त्या ठिकाणी अभ्यास झालेला आहे, ज्या विद्यार्थ्यांचा, जे विद्यार्थी नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी जाहिरात आहे. नक्कीच ही जी जाहिरात आहे ही जाहिरात पाहून आपला ऑनलाईन अर्ज भरा आणि आपले जे भविष्य आहे ते भविष्य निश्चित करा आणि या सर्वांना त्या ठिकाणी या परीक्षेसाठी किंवा या ही जी पद आहेत या पदासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.